नमस्कार. रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधनला बहीण आपल्या भावाकडे भावाला राखी बांधण्यासाठी जात असते किंवा भाऊ बहिणीकडे राखी बांधण्यासाठी येत असतो. राखी म्हणजे काय, तर बहीण भावाच्या मनगटावरती जी धागा बांधते, रक्षाचा धागा बांधते, त्याला रक्षाबंधन म्हणतात. आणि तो धागा तर जाणून घेऊया रक्षाबंधन आहे तरी कधी. तर रक्षाबंधन ही नारळी पौर्णिमेला असते आणि रक्षाबंधन ही 2025मध्ये 8 ऑगस्टला, 8 ऑगस्ट 2025 रोजी वार शुक्रवार पौर्णिमा सुरू होत आहे. दुपारी 2:12 पौर्णिमा सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:24 ही पौर्णिमा संपत आहे. तर पौर्णिमा तर बघा 2 दिवस आहे, 8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट. पण रक्षाबंधन कधी आहे, तर रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला आणि या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते. पण बघा, तुम्ही भावाला राखी तर बांधताय, पण जर तुमच्या भावाची कुठेच प्रगती होत नसेल किंवा त्यांना व्यवसाय उद्योगामध्ये यश मिळत नसेल, नोकरी आणि बरेचशी अडलेली कामं असतात, किंवा बघा जर तुमचा भाऊ कुठे नोकरीसाठी प्रयत्न करतोय, कुठल्या एक्झाम्स देतोय, पण जो आपण म्हणतो ना की तोंडातला घास काढल्यासारखा होतोय किंवा अगदी थोड्या थोड्या मार्कांसाठी सिलेक्शन होत नाही, थोडक्यात नजर लागल्यासारखं झालेलं आहे. जर असे जर काय असेल किंवा जर कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही, काम होत नाही, तर तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी, या पवित्र दिवशी तुम्ही तुमच्या भावावरनं एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आणि ती वस्तू काय आहे, कशी उतरायची आहे किंवा ती वस्तू ओवाळून कशी टाकायची, कुठे टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुम्हीसुद्धा एक तुमच्या भावासाठी निश्चित एक बहीण आपल्या भावासाठी, प्रत्येक बहिणीने जर मी म्हणेन की प्रत्येक बहिणीने जरी आपल्या भावासाठी हा उपाय केला, भावासाठी, भावाच्या करिअरसाठी किंवा भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी, तर नक्कीच त्याचं पुण्यसुद्धा तितक्याच पटीनं बहिणीला मिळत असतं. कारण की तुम्ही भावासाठी निस्वार्थपणे जे काही तुमचं प्रेम आहे, भावापोटी तुमची माया आहे, ते तुम्ही करत आहात, त्याचं फळ तुम्हाला देव निश्चित देत असतो. तर चला विषयाला मेन विषयाकडे वळूयात. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी करायचा आहे. बघा, रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही भावाला सर्वात अगोदर तुमच्या भावाला राखी बांधून घ्यायची आहे आणि राखी बांधून झाल्यावरती भावाला ओवाळून वगैरे घ्यायचा आहे. जो काही आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे तुमचा, तो तुम्ही पूर्णपणे पार पाडायचा आहे. त्यानंतरनं तुमच्या मुठीमध्ये काही पैसे घ्यायचे आहेत बघा, अगदी कितीही घ्या, आणि ते पैसे 7 वेळा तुमच्या भावावरून तुम्हाला उतरायचे आहेत, म्हणजे ओवाळले तरी चालतील. आणि ते पैसे काय करायचे, तर त्या पैशाचं तुम्हाला परत राखी खरेदी करायची आहे. त्याच पैशाची बघा, त्याच पैशाची तुम्हाला राखी खरेदी करायची आहे. आणि त्या राखीचं काय करायचं, ती राखी खरेदी करून तुम्हाला जे धार्मिक ठिकाणी बघा, धार्मिक स्थळं असतात, मंदिर असतात, त्याच्या बाहेर बघा पिंपळाचं वृक्ष असतं किंवा कुठलंही धार्मिक वृक्ष असेल, जास्त करून तर आपल्याकडे पिंपळाचं वृक्ष असतं. तर या पिंपळाच्या वृक्षाला तुम्ही ती राखी बांधायची आहे. पण ही राखी कशी बांधायची, जेवढ्या पैसे तुम्ही ओवाळणार आहेत भावावरून ती तेवढ्या पैशाची तुम्हाला राखी घ्यायची आहे. त्यातले पैसे अजिबात शिल्लक ठेवायचे नाहीत, सगळ्या पैशाची राखी घ्यायची आहे. मग तुम्ही अंदाजाने तेवढेच पैसे म्हणजे राखीच्या हिशोबानेच पैसे तुम्ही हातामध्ये घेऊन ओवाळू शकता. आणि त्याचे ती राखी घेऊन त्या झाडालासुद्धा तुम्ही टिलक लावायचा आहे आणि राखी बांधून गोड नैवेद्य साखर म्हणा, खडी साखर म्हणा ठेवायचं आहे आणि त्या झाडाला प्रार्थना करायची आहे. म्हणजेच बघा, तुमच्या भावावरती जे येणार संकट आहे, तुमच्या भावाला जी नजर काही लागलेली आहे ती सगळी त्या झाडाला दोष झाडावरती जाणार आहे आणि तुमच्या भावाला यश प्रगती प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमचंसुद्धा कल्याण होणार आहे. जशा प्रकारे तुम्ही इकडे झाडाला राखी बांधाल त्याच पद्धतीने हळूहळू तुमच्या भावावरती काही निगेटिव्हिटी असेल किंवा जे काही दोष असतील ते निघण्यास सुरुवात होते आणि तुमच्या भावाच्या आयुष्याची गाडी अगदी सुरळीतपणे चालू होते. तर काही अशी छोटीशी माहिती होती किंवा एक छोटासा उपाय होता, हे नक्की रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही आपल्या भावासाठी नक्कीच करू शकता, नोकरीसाठी, व्यवसायासाठी. तर हा उपाय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. याचं पुण्यसुद्धा तुमच्या पदरी पडत असेल. कुठली बहीण आपल्या भावासाठी उपाय करते तर त्याचंसुद्धा पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. देव त्याच्या वाटणीचं पुण्य तुम्हाला देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.